मध्ये साहेब जरा मी तुम्हाला अर्ध्या तासात कॉल करतोय.
एकच मिनिट द्या मला, एक मिनिट.
हा बोला ना.
साहेब, भगवान खारतोडे बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता, इंदापूर.
हो ना हो ना साहेब बोला ना.
तुमच्या व्हॉट्सअपला मी हे टाकले या, एक पुरावा टाकला या की तुमचा इंदापूरचा प्रतिनिधी धनाजी नलावडे शेतकऱ्यांना कसा पैसे मागतोय या.
हो हो हो.
आणि तुम्हा तुम्ही त्याला फोन केलता का?
हा साहेब मी बोललो होतो, पैसे कसं काय घेतोय, काय या चुकीचे हे करतोय म्हटलं तू, तुझ्यामुळे आपले आमचे नाव खराब होत आहे.
हा, पाच.
आम्ही कुठल्या शेतकऱ्याचे पैसे मागत नाही, काय कुठल्या शेतकऱ्याकडनं मागणी नाही म्हटलं आमची.
त्याच्या बोलण्यातून येतो की वर पैसे द्यावे लागतात.
हम्म हम्म.
हा, तुम्हाला टाकली बघा ती स्लिप टाकली मी.
हो हो मी करतो सर, मी बोलतो आणि करतो त्याच्यावर काही.
नाही नाही, शेतकऱ्याकडून जर असं पैसे घ्यायचं म्हटलं, त्याला त्या शेतकऱ्याला आले जर बाबा तीस हजार रुपये आले तर हा जर पंधरा हजार रुपये मागत असेल तर तुम्ही लावलंय का या विमा कंपनीवाल्यांनी?
साहेब साहेब मी काय म्हणतो, तुम्ही माझ्याशी बोलून बघितलं, आम्ही पैसे मागितले आणि तुम्हाला वाटतं का आम्ही कोणाकडनं?
नाही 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 नाही, त्याच्या बोलण्यातून ऐका ना, त्याच्या बोलण्यातून येतं की वर पैसे आम्हाला द्यावे लागतात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही शेत शेतकऱ्यांचं करताय काय?
हा हा. साहेब आमच्यापैकी आम्ही जेवढे शेतकऱ्यांसाठी काम करतो आम्हाला माहिती आहे की आम्ही कुठल्या शेतकऱ्याकडनं पैसे मागत नाही, कुठल्या
जगताप साहेब ऐका, तुम्हाला नियंत्रण ठेवावंच लागल. आज तुम्ही पुण्याचं मेन आहे.
नाही साहेब, यांनी गेले मी कारवाई करतो साहेब, लवकर याला नोकरीवरून काढतो साहेब मी आता.
कार्य तुम्हाला मी पुरावा टाकलाय आता.
हो ना हो ना हो ना
हा, पुरावा टाकलाय. आता हेच इंदापुरातला विषय नाही, बारामतीचा बी हाच विषय आहे, बाकी दौंड तालुक्याचा बी हाच विषय आहे. आपलं तुम्ही आज पुणे जिल्ह्याचं मेन आहे, तुमचं प्रत्येक तालुक्यावर लक्ष पाहिजे.
साहेब साहेब लक्षात आहे आता हा प्रकार तुम्ही लक्षात आला, मी करतो साहेब, कारवाई करायला लावतो याच्यावर.
नाही नाही, मला तुमच्या दारात उपोषणाला बसायची वेळ आणू नका, कारण शेतकरी हा माझा जीव आहे. मी त्याला काय म्हटलं, मला बारा एकर जमीन आहे, मी ती विकतो आणि तुला काय पैसे लागते ते देतो, म्हणून माझ्या शेतकऱ्याला मागू नको.
हो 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 ते आहे साहेब.
काय सांगा तुमचं म्हणणं काय आहे या?
नाही ज्याने केलंय चुकीचं काम केलंय साहेब, मी करतो याच्यावर कारवाई करायचं काम करतो.
तुम्हाला मी पुरावा टाकलेला आहे. मला आठ दिवसामध्ये रिझल्ट पाहिजे.
हो हो हो
माझ्या शेतकऱ्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे, तो इंदापुरातला असो किंवा बाकीच्या तालुक्यातला असो.
चालेल चालेल साहेब, मी तुम्हाला देतो आठ दिवसात रिझल्ट देतो काम.
नाही निकाल लागला तर मी जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार, जितेंद्र डुडीकडे हे प्रकरण घेऊन.
नाही नाही साहेब, मी करतो कारवाई करायला लावतो साहेब लवकर.
तिथपर्यंत वेळ आणू नका.
हो हो साहेब मी करतो.
ओके चाल, धन्यवाद.
Okay okay.